रेणापूर तालुक्यामध्ये कुठेतरी एक बोगस सर्टिफिकेट त्या ठिकाणी निघलंय. आज लोकांचा देखील आपला वाच आहे आणि तो वाच तुम्ही आम्ही आपण ठेवला पाहिजे. कोण सर्टिफिकेट कसं काढतंय आणि त्यानंतर तात्काळ तिथल्या अधिकाऱ्याला जाऊन घेराव घातला पाहिजे, बोगस सर्टिफिकेट द्यायचं बंद कर. तर साहेबांनी त्यात निर्णय घेतला आणि तात्काळ त्या कमिटीचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांना सांगावं लागलं की असे बोगस सर्टिफिकेट निघले तर तो अधिकारी पण घरी जाईल आणि ज्या ज्यांनी काढलंय त्याच्यावर पण कारवाई होईल. हिमतीवर आणि जोरावर आज या ठिकाणी आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या विश्वासावर आदरणीय साहेबांनी दरवर्षी बीडला एक कार्यक्रम दिलेला आहे. मागच्या वेळेस बी बीडची जाळपोळ झाली साहेब, रस्त्यावर कुणी उतरलं नाही, भीतीचं वातावरण होतं. एकमेव साहेब त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, सगळ्यांच्या घरी भेटी दिल्या, ज्याच्या ज्याच्या घरं जाळले उतरून द्यावं लागेल. म्हणून अंबडची पहिली सभा या ठिकाणी जालन्याचे सर्व पदाधिकारी आले, त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण की त्यांनी जी ताकद दाखवली त्या काळात एक भीतीचं वातावरण होतं, चार लोक असे चार एकत्र येऊन बोलू शकत नव्हते. आज आमचा तो वैभव खेत्रे, त्यांनी एक पोस्ट टाकली साहेब, तर त्याच्या घरावर पंचवीस गाड्या त्या दिवशी संध्याकाळी गेल्या त्या काळामध्ये त्याला मारायसाठी. निखिलने यांनी त्याला उचललं बाहेर गावाला पाठवून दिलं पुण्याला. ही भीती त्या काळात बसली होती आणि त्या भीती काढण्यासाठी ह्यांच्या आपले ह्यांच्या बाबतीत बी, जगताप साहेबांच्या बाबतीत बी झालं होतं आपल्या मेळाव्याच्या आधी, त्यांनी फक्त बाजार मुनगे हा शब्द टाकला होता, तर त्यांना दोन दिवस पार त्यांच्या घरापर्यंत चकरा मारत होते. आणि त्यांच्या जवळचेच मराठा समाजाचे मित्राचे कार्यकर्ते सगळे त्यांच्या घरी जाऊन बसायचे, त्यांना बोलायचे, त्यांना फोन करायचे, धमक्या द्यायचे. दोन दिवस मी हे माझ्यासोबत राहिले पुन्हा शेवटी.
ठिकाणी पुढे जाणार आणि हैदराबाद गॅझेटियर म्हणजे नेमकं काय आणि त्यामध्ये कोणकोणत्या मांडणी आहेत यावरती बोलेल. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वी शूद्र कोण होते नावाचा ग्रंथ लिहिला आणि या शूद्र पूर्वी कोण नावाच्या ग्रंथामध्ये भीमराव आंबेडकरांनी या देशातल्या शोषित वंचित विकासापासून कोणकोणत्या जाती आहेत या जातीचा त्यांनी मागोवा घेण्याचं काम केलं. आणि हा मागोवा घेतल्यानंतर ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर हातामध्ये लेखणी घेऊन संविधान लिहिण्यासाठी, या देशाचा कायदा लिहिण्यासाठी बसले आणि कायदा लिहित असताना ज्या शोषित वंचित ज्या विकासापासून कोसो दूर आहेत, या देशामध्ये असा एक वर्ग आहे जो वर्षानुवर्ष हजारो वर्ष एका वर्गाचं शोषण करीत आलेला आहे आणि एक वर्ग कायम शोषित राहिलेला एक समाज आहे. असा जो शोषित समाज आहे, या शोषित समाजाच्या न्याय हक्काची भूमिका मांडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची भूमिका हातात घेत असताना तीनशे चाळीस नावाचं कलम, तीनशे एक्केचाळीस नावाचं कलम आणि तीनशे बेचाळीस नावाची कलम, ही तीनच कलम ओबीसी बांधवांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आरक्षणाच्या संदर्भानं घातलेली आहे. चौथं कलम सुद्धा बाबासाहेबांनी दिलेलं संविधानात नाही. मी पुढे जाऊन तुम्हाला काय सांगतोय बघा, तीनशे चाळीस नावाचं कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या ओबीसी बॅकवर्ड जो समाज आहे, जो सवर्ण नाही आणि जो दलित नाही, मधला जो काय शोषित वंचित जो दुःखित दलित विकासापासून दूर असणारा समाज आहे त्यांना तीनशे चाळीस नावाचं कलम भीमराव आंबेडकरांनी दिलं. तीनशे एक्केचाळीस नावाच्या कलमामध्ये बाबासाहेबांनी इथल्या एस सी समाजासाठी आरक्षण ठेवलं आणि तीनशे बेचाळीस नावाच्या कलमामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एस टी अर्थात आदिवासी समाजासाठी आरक्षण ठेवण्याचं काम केलं. मला आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपल्यावरती इतके अनंत ऋण आहेत, इतके उपकार आहेत की बाबासाहेबांनी आधी आपल्या स्वतःच्या जातीचा विचार केला नाही, पण सर्वप्रथम तीनशे चाळीस नावाच्या कलमामध्ये इथल्या ओबीसी समाजाला न्याय आणि हक्क देण्याचं काम बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. ही गोष्ट आपण या निमित्तानं लक्षात ठेवली पाहिजे. मी पुढे जाऊन काय सांगतोय बघा, बाबासाहेबांनी तीनशे चाळीस नावाचं कलम संविधानात घालण्याची भूमिका मांडल्यानंतर बाबासाहेबांना हे कलम मंजूर करून घेण्यासाठीच इथल्या प्रस्थापित इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये प्रचंड कष्ट, प्रचंड त्रास त्यांना भोगावा लागला, त्यांना संघर्ष करावा लागला. म्हणजे आज जो आम्ही संघर्ष करतो आहे हाच संघर्ष आमच्यासाठी निर्माण करण्यात आलेलं जे तीनशे चाळीस नावाचं कलम आहे ते कलम मंजूर करून घेण्यासाठीच बाबासाहेबांना संघर्ष करावा लागला. पण बाबासाहेब आंबेडकर आपल्या भूमिकेवरती ठाम होते आणि त्यांनी ठाम राहून तीनशे चाळीस नावाचं कलम मंजूर करून घेतलं आणि मंजूर करून घेतल्यानुसार आणि मग त्यानंतर तीनशे चाळीस कलम अन्वये या देशामध्ये वेगवेगळे आयोग नेमण्याची भूमिका झाली, वेगवेगळ्या शिफारशी सुचवण्याचं काम झालं. पण त्रेपन्न सालापर्यंत तत्कालीन सरकारने इथल्या ओबीसी समाजाच्या हितासाठी कुठलाच आयोग, कुठलीच तरतूद, काहीच त्या ठिकाणी वाटा निर्माण केल्या नाही.
द्यायला लागलो. परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे. आजचा जो जी आर काढला आहे तो जी आर असा गोल गोल सांगा जी आर आहे, त्या जी आर मध्ये स्पष्टच काही लिहिलेलं नाही. प्रयत्न करतातच, परंतु आज तो रद्द करण्यासाठी आपल्याला तेवढ्याच संख्ये संख्येने आज ताकद दाखवणं गरजेचं आहे. आज नागपुरातील ओबीसी समाजाची रॅली आज वडेट्टीवार साहेब तिथे घेत आहेत, बाकीचे ओबीसी नेते आपल्या आपल्या पद्धतीने लढतायत. आपण जो लढतोय त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे प्रत्येक ठिकाणी उभं टाकणं हे आपलं काम आहे. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांनी आपल्याला बीडची तारीख दिलेली आहे. एक आज ते या ठिकाणी सतरा तारखेला जो पोस्टपोन झालेली कार्यक्रम सतरा तारीख दिलेली आहे, ती सतरा तारखेची सभा आपल्याला ताकदीने यशस्वी करायची आहे आणि ती रेकॉर्ड ब्रेक होईल असा मला आपल्या सगळ्यांच्यावर विश्वास असा वाटतो मला. कारण की आता हे एकही मेळावा असा कमी संख्येचा दिसला नाही, परंतु त्याच्यापेक्षा दहा पट ताकद आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. तुम्ही आम्ही पाहिलं मुंबईला आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाजाचे काही कार्यकर्ते गेले, त्यांनी काय वाट पाहिली नाही, कोण गाड्या देईल, कोण घोड्या देईल, काय जेवायला देईल का कशाला देईल, परंतु तेवढ्या ताकदीने जी गाडी भेटल साहेब, ते कॅन्टर असेल, टेम्पो असेल, ट्रॅक्टर असेल, कशाने पण त्यांनी मुंबईला धडकले आणि त्यांनी त्या ताकदीच्या जोरावर तो जीवार हुकुमशाही सारखा त्यांनी काढून घेतला. आणि आपल्याला भेटलेलं आरक्षण आहे आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून, ते आपल्याला आज या ठिकाणी टिकवायचं आहे. आणि ते टिकवायसाठी येणारे जी आपली पुढची पिढी, आपले लेकरं बाळं म्हणते ना, आरक्षण टिकवताना तुम्ही कुठं गेले होते, तर आपल्यालाही उत्तर दिलं पाहिजे. आपणही खारीसारखा वाटा त्या ठिकाणी उचलला पाहिजे.
ग्वाही देतो. आणि आजचा सुद्धा नागपूरचा मेळावा आहे. बरीच मंडळी नागपूरसाठी सुद्धा बापूसाहेब परभणी जिल्ह्यातून गेली आहे, परंतु तेवढा आपण त्याचा चर्चा केली नाही, त्यामुळं तेवढी संख्या त्या ठिकाणी गेली नाही. परंतु बीड या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीने सगळे लोक येतील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
महामेळाव्यासाठी मी तालुकावाईज गाडी सांगतो आणि त्याचप्रमाणे यायची साहेब मोजून घ्यायची, कोणत्या बी सर्कलला जायचं मोजून घ्यायची. भोकरदनमधून दहा ते पंधराच गाडी येणारी भोकरदन तालुक्यातून, जाफराबाद तालुक्यातून वीस गाडी येणारी आणि बदनापूरमधून दहा ते बाराच गाडी येणारी. पण अंबड जवळपास सत्तर एक गाडी अंबड तालुक्यातून येणार, परतूरमधून परतूर तालुक्यातून दीडशे गाडी येणार आणि मंठा तालुक्यातून साठ गाडी येणार आहे. फक्त घनसंख्येचं नियोजन सांगायचं राहिले, अशी सगळी जर मिळून दिली तर चारशे साडेचारशे गाडी शंभर टक्के आणणार. आणि आम्ही काम चालू केलेलं आहे, आम्ही सर्कल वाईज मिटिंगा चालू केल्यात, कारण की तेरा तारखेला सुद्धा एक मेळावा आहे म्हणून त्या संदर्भात बी होती, पण कामात काम म्हणून सगळ्याच्या ओबीसीचं काम म्हणून ते चालू केलेली. एवढी गवाही देतो सर्वांच्या जालना जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि थांबतो.
महामेळा एल्गार मेळाव्यासंदर्भात या ठिकाणी नियोजन बैठक आयोजित केली आहे. या बैठकीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेबजी भुजबळ आणि उपस्थित सर्वच मान्यवर सुभाषजी आणि पाठीमागे तयारी केली, चांगल्या रूपाने नियोजन करू. धन्यवाद.
धन्यवाद धोंडे साहेब. यानंतर लातूरचे जिल्हाध्यक्ष तानाजी फुले यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपली लातूर जिल्ह्याच्या वतीनं आपण काय नियोजन केलेलं आहे, कसं केलेलं आहे या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बोलावं.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व या ठिकाणी उपस्थित ओबीसी बांधव, लातूर जिल्ह्यामधून या महाएल्गार मेळाव्यासाठी आणि सर्व ओबीसींची वज्रमुठ दाखवून देण्यासाठी जवळपास दीडशे गाड्यांचं आज नियोजन झालेलं आहे कंप्लीट पूर्णपणे. आणखीन एक शंभर गाड्यांचं नियोजन करण्यासाठी आणखीन वेळ आहे आमच्याकडे, तर आम्ही निश्चितच अडीचशे गाड्या या मेळाव्यासाठी उपस्थित ठेवूयात, हा तुम्हाला शब्द देतो या ठिकाणी. धन्यवाद. Thank you.
चांगलं काम आहे. काही जिल्ह्यात आपण थोडं मागे आहे, तर आपल्याला तिथे जाऊन चालना द्यावं लागणार आहे. त्यांना जास्तीत जास्त संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वेळ जर दिला तर आता बापसाहेबांना सांगितलं म्हणल्यासारखं दोन दिवस आधी जरी सांगितलं तर आपण देशामधून लोक गोळा करू शकतो. राज्यातून करणं काही अवघड नाही. आमच्या जिल्हा प्रमुखांना झरेकर साहेब आहेत, नानासाहेब आहेत, घोडकेजी आहेत. काल आमच्या यांचं बोलणं झालं सगळ्यांचं. मला झरेकरनं सांगितलं की आपण तीन तालुक्यात बैठक आयोजित करू आणि आहे त्याच्यापेक्षा जास्त गाड्या कशा काढता येत्या, कारण साहेब म्हणल्यासारखं ही अटीतटीची लढाई. आता जर गेलं तर आपल्याला परत मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. ही गोष्ट खरी आहे. ते ल जे आहेत.
ज्यांनी आजच्या नियोजन केलेलं आहे मीटिंगचं, सुभाषजी राऊत साहेब. राऊत साहेब कालपासनं एक आपल्याला एवढा विरोध होतोय की काल आपल्याला तिथे ग्राउंड जे भेटायचे त्या ग्राउंडसाठी सुद्धा विरोध केला जातोय. भाऊ, मला काल समजलं की कालपासनं तुम्ही त्याच्यासाठी खूप प्रयत्न करताय की आपल्याला ग्राउंड सुद्धा भेटू द्यायचं नाही, एवढा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. ह्याच्या मागे आणखी हाही प्रयत्न सुरू आहे की उद्याच्याला आपला जो समाज एक एकजूट होणार आहे ना, त्याला विरोध कसा कर, करता केला जाईल, त्या आपल्या विरोधात षडयंत्र कसे करायचे याच्या सुद्धा त्यांच्या मीटिंग सुरू आहेत. त्याच्यासाठी आपण सतर्क राहिलं पाहिजे. प्रत्येक गावातून गाड्या आल्या पाहिजेत. राऊत साहेब पुढे आहेत, काही नाही समजलं त्यांना प्रत्येकानं फोन करून विचारा. आज प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष आलेले आहेत. धाराशिव, अहिल्यानगर, जालना जिल्हा इथून आलेले आहेत. बीड जिल्ह्यातूनही आम्ही आहोत. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आणायचं आम्ही नियोजन करतो. गावोगावात जाऊन मी ओबीसीपर्यंत आपल्या मीटिंग विषयी छगन भुजबळ साहेबांच्या आपण एकजूट आलं पाहिजे, छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण एकजूट दाखवून दिलं पाहिजे. ते न्यायालय पद्धतीने लढत आहेत, आपण त्यांना बळ देण्याकरिता ग्राउंड लेवलला जाऊन मला आणि महिलांना घेऊन जे काही करता येईल ते माझ्या हिमतीवर मी करेल, माझ्या ताकदीवर मी करेल, अशी ग्वाही मी देते. आणि सर्वांनी एकजूट या, आपले एकजूट दाखवून देण्याची ही ती वेळ आहे. आपल्या ओबीसी समाजाच्या तीनशे पंचाहत्तर जाती आहेत. जर ते जर जमावबंदी लागू करून राज्य शासनावर दबाव तंत्र आणत असतील तर आपणही आपली एकजूट दाखवून आपलं आरक्षण वाचवणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी आपण एकत्रित येणं ही काळाची गरज आहे.
मी सर्वांना आवाहन करते की तुम्ही मोठ्यातल्या मोठ्या संख्येने येणाऱ्या सतरा ऑक्टोबर रोजी बीड येथे होणाऱ्या महामेळाव्याला उपस्थित राहावा असं मी आवाहन करते आणि थांबते.
गेल्या वर्षी त्यांना त्यांनी त्यांची शक्ती दाखवून एकट्या समाजासाठी दहा टक्के आरक्षण दिले, एकट्या समाजासाठी. आणि आपल्याला जे हे आरक्षण मिळालंय ती नाय नाईन्टीन नाईन्टी थ्रीला भुजबळ साहेबांनी शरद पवाराच्या ह्याच्या जी जालन्याला मेळावा घेतला होता, त्या मेळाव्यामध्ये मंडल आयोग लागू करून आपल्याला हे आरक्षण मिळालं होतं. पण हे मिळालं आपल्याला किती जातीला? आत्ताच ते मॅडमनं सांगितलं, मला वाटतं पावणे तीनशे का जाती सगळ्या, पावणे तीनशे जातीला एकोणीस टक्के, पावणे चारशे जातीला एकोणीस टक्के. आणि गेल्या वर्षी त्यांनी एवढं प्रेशर सर गव्हर्नमेंटवर दडपण आणून दहा टक्के एका समाजासाठी घेतलं, त्याच्यात बी त्यांचं समाधान झालं नाही. बरं, दहा टक्के दिला, आता हैदराबाद गॅजेट, त्याला पुन्हा शिपूट जोडून सगळे सोयरे, अरे मग उरलंच कोण, कोण उरलं? त्याला एक शिपूट जोडून अजून ओबीसीतूनच द्या, ओबीसी एवढा हट्ट का? अरे ओबीसीत का म्हण शिरायचं तुम्हाला? हा, आत्ताशी कुठंतरी आमचा एखादा सभापती होत होता, जिल्हा अध्यक्ष होत होता, सरपंच होत, ते सुद्धा जालन्याच्या सभेमध्ये फक्त ग्रामपंचायत, सोसायटी, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदपर्यंतच. त्या वेळेला मला सांगा, तुम्ही म्हणतील हे काका जरा जास्त बोलायला लागलेत, साखर कारखान्याला का म्हणजे आपल्याला हे दिलं नाही, सूतगिरणीला का दिलं नाही? आज जास्तीत जास्त डेअऱ्या कोणाच्या आहेत? त्यांच्या. जास्तीत जास्त शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? त्यांच्याच. तरी बी तुम्ही आम्हाला काय म्हणतात, एवढं सगळे सदन असताना सुद्धा ओबीसी मध्ये शिरायचंय, बंगले सोडून आमच्या कोपटात यायचं. अरे बाबा, बंगलेतच राहा ना तुम्ही. म्हणून मला असं म्हणायचंय की आता काळ वैऱ्याचं आहे, रात्र वैऱ्याची, झोपून भागणार नाही. तर मन धनानं सगळ्यांनी निघालं पाहिजे. असं म्हणलं नाही पाहिजे की मला. आणि प्रचार बराच झालाय भाऊ, फोनच्या माध्यमातून झालाय, त्यांच्या त्यांनी काढलेला एल्गार मेळावा त्याच्या माध्यमातून झालाय, बराच समाज जागृत झालाय. आणि मला असं म्हणायचं आहे की आपण सगळे, इंग्रजीत एक म्हण आहे, United we stand, divided fall.
आपण ही तीनशे पंच्याण्णवची जर वज्रमुठ बांधली आणि आपण जर युनायटेड झालो तर आपण त्यांच्यापेक्षा आपण जास्त शक्ती दाखवून स-, सरकारवर प्रेशर म्हणजे प्रेशर आणलं पाहिजे. त्यांना असं नाही म्हणलं पाहिजे की बाबा हे दुबळे आहेत आणि मग आपल्या दुबळ्यापणाचा फायदा त्यांनी घेऊ नये. मग आपण बी त्यांना दुबळे आहेत का सशक्त आहेत ही दाखवून देण्याची वेळ आलेली. म्हणून मला एवढं म्हणायचं आहे, अरे सगळे कारखाने तुमचे, दूध डेऱ्या तुमच्यात, सूतगिरण्या तुमच्यात, आणि आहे थोडंफार आमचा कुठं ते बी तुम्हाला म्हणजे आमचेच शिरून आमचे शिरल्यावर का आमचा सरपंच तरी होईल का, पंचायत समितीचा सभापती होईल का, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होईल का? होणारच नाही ना. म्हणून मला एवढं माझं भाषण लांबच जात नाही. मला वेळ किती दिलता म्हणले काका तुम्ही एकच मिनिटात बोला, म्हणून जास्त काही बोलणार नाही. पण मी एवढीच विनंती केली, ज्या तळमळीनं सगळे कार्यकर्ते बोलले, आता शेवटला हे मुस्लिम समाजाचे नेते बोलले की बाबा आता संभाजीनगरवाल्याला लांबून यायचंय, ना त्या ह्यांना लांबून यायचंय नगरवाल्याला, अहिल्यानगरवाल्याला, तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये काय थोडा कमी समाज आहे का? सगळा तीनशे पंच्याण्णव जातीचा समाज म्हणून एकत्र आला तर मला असं वाटतं की बीडमध्ये सगळे रस्ते ब्लॉक होते. म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. जास्तीत जास्त संख्येनं हजर या. आमच्या गावाला सुद्धा बापूसाहेब जे आलते, भाऊ आलते, आम्ही गावात सभा घेतली. आणि तुम्हालाही मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं येऊन भुजबळ साहेबाच्या पाठीमागं उभा राहा आणि आपला म्हणजे ओबीसीची ताकद दाखवून द्या की आपण दुबळे नाहीत म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.